म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चामरलेणी पायथ्याशी काही दिवसांपूर्वी एका अज्ञात ट्रक चालकाचा खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना NASHIK शहर गुन्हे शाखा युनिट एकला मोठं यश मिळालंय. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी खून करणाऱ्या चार संशयितांना ताब्यात घेतले. प्राथमिक तपासात लुटमारीच्या उद्देशानं हा खून केल्याचं समोर आलंय. बावीस जूनला चामरलेणीच्या पायथ्याशी एका अज्ञात व्यक्तीचा अर्धनग्न अवस्थेत मृतदेह सापडला होता. मृतदेहावर ठिकठिकाणी जखमा असल्यानं हा घातपाताचा प्रकार असल्याचा संशय होता. पोलिसांनी तपास सुरू केला असता मृत व्यक्तीची ओळख पटली. त्याचे नाव उमेश नागप्पा अंबिगर, राहणार कर्नाटक असे होते. गुन्हे शोध पथकानं सीसीटीव्ही आणि तांत्रिक विश्लेषणाद्वारे एक संशयास्पद मोटारसायकल निष्पन्न केली. हे संशयित म्हसरूळ परिसरात राहत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून विजय खराटे, संतोष गुंबाडे, अविनाश कापसे आणि रवी शेवरे या चार संशयितांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी या संशयितांची कसून चौकशी केली असता त्यांनी खुनाची कबुली दिली आहे. त्यांनी लुटमारीच्या उद्देशानं हा खून केल्याचं सांगितलंय. सिगारेट पेटवण्याच्या बहाण्यानं त्यांनी ट्रक चालक उमेश अंबिगर याला उठवले. त्यानंतर त्याच्याकडे पैशाची जबरदस्तीनं मागणी केली. उमेशनं पैसे देण्यास नकार दिल्यानं त्याला मारहाण करण्यात आली. आरोपींनी उमेशकडून दोन एटीएम कार्ड काढून घेतले आणि जीवे ठार मारण्याची धमकी देऊन एटीएमचा पिनकोड विचारला. दिलेला पिनकोड चुकीचा असल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी पुन्हा ट्रक चालकाला बेदम मारहाण केली. याच मारहाणीत त्याचा मृत्यू झाल्याची कबुली संशयितांनी दिली आहे. या घटनेमुळे NASHIK शहरात खळबळ उडाली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.
तुम्ही विचारा, स्टार्ट करा, मग मी स्टार्ट करतो.
तर पंधरा दिवसापूर्वी म्हसरूळ हद्दीत जे मर्डर झालेला होता, ते आरोपी सापडलेले, कुठून सापडले, किती आरोपी?
दिनांक बावीस सहा पंचवीस रोजी चामारलेणी बोरगड म्हसरूळ पोलिसांच्या हद्दीमध्ये एका युवकाची बॉडी सापडली होती. त्यावरून सरकारतर्फे पोलीस अंमलदार प्रभाकर सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन म्हसरूळ येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट एकचे श्री प्रवीण वाघमारे, विशाल काटे, विशाल देवरे, मरकड, संदीप भांड, आप्पा पानवळ, मुख्तार शेख या सर्वांनी मिळून तिथे कंटिन्यू अकरा दिवस आम्ही सी सी टी व्हीची पाहणी केली. सर्व आजूबाजूचा परिसर पिंजून काढला. पेठ दिंडोरी तालुक्यामध्ये जाऊन अक्षरशः दोनशे दोनशे किलोमीटर प्रवास करून सर्व माहिती घेतली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही हा तपास पूर्ण केलेला आहे. या तपासामध्ये आम्ही एकूण आता चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. हा जो खुनाचा प्रकार घडण्यात आलेला होता तो ट्रक ड्रायव्हर होता. त्याच्याजवळून पैसे लुटण्याच्या उद्देशाने हा खून करण्यात आलेला आहे.
त्याला ह्या तिघा जणांनी, चारपैकी यातील तिघा आरोपींनी त्यांच्या मोटरसायकलवर घेऊन जाऊन आधी ए टी एममध्ये गेले होते. तेथून त्याचे ए टी एम मधून पैसे काढण्याचा प्रयत्न केला. त्याने ए टी एमची पिन चुकीची सांगितली, याचा राग मनात आला आणि त्यावरून ह्या लोकांनी चामारलेणीच्या पायथ्याशी तिथं नेले आणि त्याला दगडाने आणि लाकडी दांडक्याने मारून त्याचा खून करण्यात आला होता. तेव्हापासून आरोपी फरार झाले होते. यामध्ये आम्ही एकूण चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. आज ते म्हसरूळ पोलिसांच्या ताब्यात आम्ही तपासासाठी देत आहोत.
तर ज्याची हत्या झाली तो कुठला आहे, त्याचं नाव काय आहे?
जो ज्याची हत्या झाली होती तो कर्नाटकमधला होता आणि ट्रक ड्रायव्हर होता.
तर हे तपासादरम्यान आपण किती परिसरातील कुठल्याही सुराहा नसताना सीसीटीव्ही तपासले का? किती सीसीटीव्ही तपासले जाऊ?
जवळजवळ आम्ही साठ किलोमीटरच्या परिसरातील सर्व सीसीटीव्ही फुटेज पाहिले आहेत. त्यामध्ये अतिशय कष्टदायक काम केलेलं आहे, कारण काही क्ल्यू नव्हता ह्या मर्डरमध्ये आणि त्याची बॉडी अननोन अगोदर होती. त्यानंतर माहीत झालं की तो ट्रक ड्रायव्हर आहे आणि त्यानंतर मग ह्या गुन्ह्याचा तपास तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे युनिट एकच्या टीमने केलेला आहे.
संशयित संशयितांची पार्श्वभूमी काय आणि त्यांचं नाव काय?
याच्यामध्ये एक जो आरोपी आहे त्याच्यावर NASHIK तालुका पोलीस स्टेशनला तीन गुन्हे व सातपूर पोलीस स्टेशनला एक गुन्हे असे चार गुन्हे दाखल आहेत. आणि अजून एक आरोपी आहे त्याच्यामध्ये त्याच्यावर दिंडोरी पोलीस स्टेशनला मारामारीचा गुन्हा दाखल आहे. इतर दोघांवर कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. हे सर्व आरोपी हे लेबर क्लासमधले आहेत, पण लुटण्याच्या बहाण्याने यांनी हे काम केलेलं आहे.
N T V news Marathi, Nashik.